हॅलो गाईज, तर आज आपण बनवणार आहोत super yummy garlic bread. Super yummy garlic bread बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे, तर चला आपण बघूया काय काय लागणार आहे. तर इथे मी घेतलेले आहेत लसूण. लसूण आपल्याला चांगले किसून घ्यायचे आहेत आणि किसून घेतलेले लसूण मी आता इथे मेल्ट केलेल्या बटरमध्ये टाकत आहे. तर त्यानंतर कोथिंबीर, कोथिंबीरीच्या नंतर मी इथे घेतलेला आहे ओरिगानो. ओरिगानो नंतर मी चिली फ्लेक्स घेत आहे आणि चिली फ्लेक्स घालून झाल्याच्यानंतर आपल्याला सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, ही पेस्ट आपल्याला आता पावावर लावून घ्यायची आहे. तर मी इथे लावून घेत आहे सगळ्या पावाला आणि इथे उकडलेले मका मी टाकत आहे. त्यानंतर चीज टाकते आहे. चीज टाकून झाल्याच्यानंतर मी आता हा पाव शेकून घेणार आहे तव्यामध्ये थोड्याशा तेलात. तर आता हा पाव आलटून पालटून आपल्याला शेकून घ्यायचा आहे. छानपैकी थोडा क्रंची करून घ्यायचा आहे, क्रिस्पी. चला तर इथे आपला गार्लिक ब्रेड तयार आहे. कटिंग करून बघूया. वाव, खूपच टेस्टी आणि फ्लेवर पण खूप छान होता.